नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललंय तिसरं, कैसी अनुभवावी हे कथा. ज्ञानेश्वरीत गीतार्थ विवेचनाला प्रारंभ करण्याआधी श्री ज्ञानेश्वरांनी गीता अभ्यासकांची वृत्ती कशी असावी याबद्दल नितांत सुंदर विवरण केलेलं आहे. प्रथम श्री ज्ञानेश्वर अत्यंत प्रभावीपणे गीता महात्म्य वर्णन करतात. ते म्हणतात, गीता ही ज्ञानाच्या साराचंही सार आहे, कारण ज्याच्यामुळे चातुर्य शहाणं झालं, तत्वांना गोडी आली, कलांना कुशलता प्राप्त झाली, असा काव्यांचा अधिराज असलेला महाभारत ग्रंथ म्हणजेच व्यासमुनींनी आपल्या तीक्ष्ण बुद्धीने वेदरूपी समुद्राचं मंथन करून काढलेलं अमर्याद लोणी आहे. त्या लोण्याला ज्ञानाच्या अग्नीने विवेकाचा कड दिलाय हो, आणि मगच गीतारूप साजूक तूप तयार झालंय. अशी ही त्रैलोक्याला आदरणीय असलेली गीता अत्यंत हळुवार चित्ताने अनुभवली पाहिजे. कशी पाहिजे ती? तर त्यासाठी श्री ज्ञानेश्वर सुरेख दृष्टांत देत आहेत. जैसे शारदीयेचे चंद्रकळे, जैसे शारदीयेचे चंद्रकळे, माझी अमृत कण कोवळे, माझी अमृत कण कोवळे, ते वेचिती मन मवाळे चकोरत लगे, ते वेचिते मन मवाळे चकोरत लगे, तिया परिश्रोता अनुभवावी हे कथा, तिया परिश्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता आणून या. अध्याय पहिला, 56 आणि 57 ह्या ओव्या आहेत. शरद ऋतूंच्या चंद्रकिरणातील अमृताचे कोमल कण चकुराची पिल्ल ज्या मृदुतेने वेचतात ना, तितकं मवाळ तुमचं मन हवं बघा. गीतेच्या चिंतनाला शब्दांचाही धक्का लागायला नको, म्हणजे शब्द छल न करता गीता तत्वातील भावार्थ थेट हृदयानेच उचलला पाहिजे. भ्रमर कमलातून इतक्या अलगद पराग नेतात ना की कमल पाकळ्यांना त्याचा पत्ताही लागत नाही. तसंच अंतःकरणाला भिडलेलं गीता तत्व इंद्रियांकरवी जरी स्वीकारलं असलं ना, तरी त्या इंद्रियांना ते कळायला नको.
वैयक्तिक पातळीला वैश्विकतेकडे घेऊन जाणाऱ्या गीतेचं तत्व अतिशय तरल बुद्धीलाच आकलन होईल. मग त्यासाठी अत्यंत समर्पक उदाहरण श्री ज्ञानेश्वर देतात. आपली जागा न सोडता उगवणाऱ्या चंद्राला कसं आलिंगन द्यावं ही प्रेमाची रीत कमलिनीलाच फक्त माहिती असते. त्याप्रमाणे जो स्थिर चित्ताने संपन्न आहे त्यालाच ही चित्त विलयाला नेणारी गीता कळेल. अशा स्थिर अंतःकरणाने युक्त असलेल्या तसंच अर्जुनाच्या पंक्तीत गीता श्रवणास्तव बसण्यासाठी योग्य असलेल्या संतांनी माझ्या या भावार्थ गीतेकडे अवधान द्यावं. असं म्हणताना आपलं हे औद्धत्य नसून सलगीची विनवणी आहे. अशा विनम्र लढीवाळपणाने श्री ज्ञानेश्वर नमूद करत आहेत. टिटवीने आपल्या चोचीने समुद्र उपसण्याचा प्रयत्न करावा, त्याप्रमाणे हे अमर्याद गीता तत्व मी आकळू पाहतोय. वर तुम्हाला अवधानही देण्यास सांगतोय. हा तर खरं तर माझा अपराध आहे असं विनयाने सांगून त्यानंतर पुनश्च गीता महात्म्याचं विलक्षण लालित्यपूर्ण वर्णन श्री ज्ञानेश्वर पुढील प्रमाणे करतायत. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्कोरवनी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्करोनी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्करोनी, तेत हरू म्हणे नेणीजे, तेत हरू म्हणे नेणीजे, देवी जैसे का स्वरूप तुझे, देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व, तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. अध्याय पहिला 70 आणि 71व्या या ओवी आहेत. याचा अर्थ असा आहे की साक्षात शिवशंकर गीतेच्या चिंतनात निमग्न होते. त्याबद्दल देवी पार्वतींनी आश्चर्ययुक्त पृच्छा केली आहे. त्यांनी विचारलंय तेव्हा महादेव उद्गारतात, हे देवी, जसं तुझं हे स्वरूप नित्य नवीन नित्य नूतन, तसंच हे गीता तत्व नित्य नवीनच आहे. त्याचं कितीही चिंतन केलं तरी ते कमीच ठरतं. मी एवढी जवळ असताना शंकरांनी कोणाच्या चिंतनात गढून जावं, या पार्वतीच्या स्त्री सुलभ शंकेला शिवाने असं चातुर्यपणे उत्तर दिलंय की त्यात देवीची आणि गीतेची संयुक्त स्तुती सामावली जावी. या ठिकाणी श्री ज्ञानेश्वरांनी तात्विकदृष्ट्याही गीतेचं आणि आदेमायेचं साम्य दर्शवलेलं आहे. आदिशक्तीमुळे हे जीवन नदीसारखं अखंड उगम पावत काळ सागरात सतत विलीन होत असतं, तरीही ते अविरत प्रवाहीच असतं. त्यामुळेच ते सदैव अभिनव वाटतं.
तसंच आज हजारो वर्ष झाली आहेत, भगवद्गीतेवर असंख्य विद्वानांनी भाष्यही लिहिलेली आहेत. तिचा सर्वत्र सतत अभ्यासही चालू असतो. पण गीता कधीही जुनी झालेली नाही आहे. आदिमायेचा जसा थांग लागत नाही तसंच गीतेच्या श्लोकांचा अनेक अंगांनी अर्थ लावूनही ती पूर्ण समजली असं होतच नाही. गीताभ्यासाच्या प्रत्येक क्षणी तिच्यातील अर्थाची आपल्याला नव्याने प्रचिती येते. श्री ज्ञानेश्वर म्हणतात, अशी ही अगाध गीता मी तुम्हाला सांगू पाहतोय ते केवळ श्री गुरु मला अनुकूल आहेत म्हणून आणि ह्या आधारावरच आहे. परिसामुळे लोखंडाचं सोनं होतं, अमृतामुळे मृतही जिवंत होतो, सरस्वतीमुळे मुकाही बोलू लागतो. तसंच गुरुकृपेमुळे मी गीताभाष्य करण्यासाठी सिद्ध झालेलो आहे. ज्याची आईच कामधेनू आहे त्याला काय कमी पडणार हो? असं म्हणून श्री ज्ञानेश्वर श्री निवृत्तीनाथांविषयीची आपली गाढ श्रद्धा इथे प्रकट करतात आणि श्रोत्यांनाही विनवणी करतात. तरी न्यूनते पुरते, तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवीतू असे, करुनी घेयावे हे तुमते विनवीतू असे. अध्याय पहिला, आयशा उभी है ओवी आहे. या ओवीचा अर्थ बघूयात. श्रोते हो, तुम्ही माझ्याकडून जसं बोलावून घ्याल तसं मी बोलीन. माझ्या बोलण्यात जी कमतरता असेल ती काढून तुम्ही माझं बोलणं परिपूर्ण करा. जे नको असणारे अधिक असेल ते दूर करा, अशी माझी तुम्हाला तर विनंतीच आहे. मी केवळ साधूचा निरोप्याच आहे. त्यांना जसं मला नटवायचं असेल तसाच मी नटणार आहे. असं श्री ज्ञानेश्वरांचं निरहंकारी सुंदर बोलणं आहे. तेव्हा साक्षात सरस्वतीच त्यांच्यावर मग प्रसन्न होणार नाही का? आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.